महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम। परमात्मा नगर बाबाच्या आदेशाप्रमाणे हळदगाव मानव धर्माचे सामूहिक जनरल हवन कार्य हळदगाव कार्यक्रमानिमित्ताने जनरल सामूहिक हवन कार्यक्रमाचे स्थळ श्रीमान अण्णाजी भुसारी यांच्या निवासस्थानी पार पडले. हवन कार्यानिमित्ताने भव्य सेवक संमेलन शाळेच्या पटांगणामध्ये सुरू आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे सहयोगी कोलारमेट, उदासा, पाचगाव, सुरगाव, खापरी, वडेगाव, डोंगरगाव, उंदरी, पेंढरी, डवा खापरी यांच्या सहकार्याने भव्य सामूहिक हवन कार्य, त्याचप्रमाणे सेवक संमेलन सुरू झालेलं आहे. ते बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला खांदा लावून अहोरात्र दिवस मदत करणारी सर्वाची मातोश्री आहे वाराणसी आई धुबरीकर. कार्यक्रमाचे संचालक कवळोजी सोनवाने, मुक्काम हळदगाव, यांना माझा नमस्कार. आणि बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. बघा, हा कार्यक्रम नियमितपणे पार पडावा, वेळेला खूप महत्त्व ठेवायलाच पाहिजे, कारण की वेळ टळून गेल्याच्या नंतर बाबाच्या निवासस्थानी काय घडलं हा सर्व सेवकांना मालूम आहे. तर पाणी या पंचतत्वावर सृष्टी निर्माण केली. सृष्टी निर्माण करताना पृथ्वीची रचना केली. या पृथ्वीवर अनेक जीवजंतू, प्राणी, वनस्पती निर्माण केली. मानव हा प्राणी असून परमेश्वराला त्याला ओळखू शकेल. त्याला घडविताना परमेश्वराचा हेतू हाच होता की आपल्या बुद्धीचा उपयोग करून मोह, माया, अहंकार बाजूला ठेवून विसरून त्याचे लक्ष परमेश्वराकडे राहील व निरनिराळ्या वातावरणामुळे मानवाने पृथ्वीची रचना अनेक खंडात निर्माण केली. मानव मानवाला परमेश्वराबद्दल जागवण्याचे अनेक महान पुरुषांनी घेतले. ही सृष्टी सदोदित मानवाची राहावी म्हणून परमेश्वराने कालचक्र निर्माण केले. या कालचक्रामध्ये सतयुग, द्वापार, त्रेतायुग रचना केली. सतयुगात सर्व देव जन्माला आले अशी म्हण आहे. त्याप्रमाणे जे जे महापुरुषांना जन्माला आले, त्याने आपापल्या परीने धर्म निर्माण केला. उदाहरणार्थ हिंदूने देवळे, देवळे, मुसलमानांनी मस्जिद, ख्रिश्चनने गिरजाघर आणि बुद्धाने बुद्धा विहार बांधले आणि त्या ठिकाणी या मूर्तीच्या स्थापना करून देव मानून मूर्तीपूजा करावयास सुरुवात केली. परंतु हे पुरुष परमेश्वर नव्हते, त्याचे अनुयायी होते. धर्मवादी म्हणून उदयास आले. भांडण होऊ नये म्हणे हा देश एक संघ राहावा. त्यामागील हेतू हाच होता की भारत देश हिंदूचा देश आहे. असे युग परिवर्तन होत गेले, तस तसे मानव वृत्ती बदलत गेली. काही लोकांनी चौथे युग म्हणजे कलियुग आहे. या युगाचा उत्तरार्ध सुरू समजल्या जाते. या कलियुगात संपूर्ण जगात खूप मोठ्या प्रमाणात असल्या मर्यादा, अनैतिकता, भ्रष्टाचार, अहंकार वाढत आहे. स्वार्थीपणा, जन्मदात्या आई वडिलांची पोट्या गोळ्याची पिळवणूक होत आहे. गरज पडल्यास हत्या करण्यास कचरत नाही, न कचरणारे लोक आहेत. धर्माच्या नावावर अनेक खोटे व्यवहार करणारे साधू संत निर्माण झाले. तंत्र मंत्र मूर्ती पूजेला प्राधान्य देत आहेत. अंधश्रद्धा निर्माण करून गोरगरीब दुखी कष्टी जनतेला लुबाडणे सुरू आहे. मानवाने अहंकार निर्माण झाला आहे. भारत हा धर्म भेद झाले आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चतुर्भेद आहेत. अनेक जाती निर्माण झाल्या आहेत. त्या जातीमध्ये सत्पुरुष, संत, सद्गुरू निर्माण आपल्या बुद्धीचा वापर करून त्यांच्यावर येणाऱ्या संकटावर मात करण्याचा प्रयत्न करतो. वातावरण नसून फक्त गुण दिसतात. अशा महान व्यक्तीने मार्गदर्शन करते वेळी सांगितलं, सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण करून अशी हे व्यक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी ज्यावेळेस असे दुःखी होतो का खाण्याला अन्न नव्हतं, पण असे करता करता या मार्गाची रचना मिळाली. मार्गात आल्याच्या नंतर आपण का बरे दुःखी झालो? सुखी झाल्याच्या नंतर आपण का बरं दुःखी झालो याचा विचार करायचा आहे. कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की हा मार्ग मरण्याचा आहे, हा मार्ग मरावा लागते आणि मेल्यानंतर हा मार्ग मिळते, अन्यथा मिळू शकत नाही.
तर त्यावेळेस तो सेवक म्हणते, ठीक आहे, या मार्गात मरण्यास तयार आहोत. त्याचप्रमाणे कार्यकर्त्याची दुसरी समस्या होती की कुटुंबात एकता निर्माण पाहिजे. तर एकता निर्माण करण्यासाठी तो सेवक, पाच मत असतात, त्याला एकत्र करण्यासाठी खूप कसोटी घ्यावी लागते आणि त्या कसोटीमध्ये कुटुंबाची एकता मर्यादा निर्माण होईल आणि सत्य भगवंताची प्राप्ती होईल. तर मी या ठिकाणी आपले 2 मिनिटाची वेळ जास्तची घेतली आहे, तरी मी याच ठिकाणी आपली प्रस्तावना मार्गदर्शन याच ठिकाणी पूर्ण करतो आणि आपली जागा रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद येसनसुरे.